अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. तर मी आज एक तुम्हाला कर्जमुक्तीसाठी करता येणारा उपाय ह्याच्यावरती व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर समजा कर्ज असेल, ते फिटत नसेल, वाढतच चाललं असेल, तर एक उपाय आहे की त्याने तुम्हाला कर्जमुक्तीसाठी फायदा होतो. तर ते काही 1 किंवा 2 दिवसात होईल असं नाही, वेळ लागेल, पण नक्कीच काहीतरी मार्ग भेटून तुमच्या कर्जाची मुक्तता होईल. तर मग हा उपाय करायचा आहे शुक्रवारी किंवा मंगळवारी देवीच्या वारी, आपल्या कुलदेवतेच्या वारी करायचा आहे. आपलं देवघर असतं, देवघराच्या समोर तुम्ही एक मातीचं मडकं, छोटंसं मडकं असेल ते घेऊन यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं जाडमीठ असतं, ते जाडमीठ मिठाने भरायचा, तो छोटासा मडकं असतं ते भरायचं. आणि त्याच्यावरती ना तुमच्यावर किती कर्ज आहे ते त्याचा अंक लिहायचा की माझ्यावर एवढं एवढं कर्ज आहे, पेपरवरती लिहायचं आणि ते त्या मडक्यामध्ये ठेवायचं. आणि ते असतं छोटंसं मातीचं मडकं, ते देवघराच्या समोरच ठेवायचं. कमीत कमी ते एक रात्रभर ठेवायचं. जरी समजा तुम्ही सकाळनं ठेवलं तर संध्याकाळपर्यंत ठेवायचं, किंवा मग संध्याकाळी जर ठेवलं तर सकाळपर्यंत ठेवायचं. 12 तास कमीत कमी देवासमोर ठेवायचं. मग ठेवल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी देवाची पूजा वगैरे झाल्याच्यानंतर कुलदैवतेला नमस्कार करायचा, स्वामी महाराजांना नमस्कार करायचा, सगळ्यांना सांगायचं माझा असा असा प्रॉब्लेम आहे, कर्ज आहे, माहीत नाही कसं फिटेल, पण काहीतरी तुम्ही मार्ग दाखवा की ह्याच्यातून माझ्या कर्जाची मुक्तता होईल. मग असं करून अगरबत्ती, दिवा, देवपूजा वगैरे करायचं, धूपदीप दाखवायचं. आणि जे ते कर्जाचं भरलेलं असतं मडकं ह्याचं मिठाचं आणि त्याच्यावर लिहिलेला कागद असतं, ते तसंच उचलायचं आणि घराच्या बाहेर जायचं. आणि आपल्या इथं कुठं पण पाणी असेल ना, वाहतं पाणी म्हणा किंवा मग विहीर असेल, तर त्याच्यामध्ये त्याचं विसर्जन करायचं. आणि तिथं नमस्कार करायचा आणि बोलायचं की माझा असा असा आहे, माझ्या हे कसं मीठ मी नजर उतरवण्यासाठी मीठ वापरतो आपण, तर मी घरातून माझं कर्ज बाहेर यावं ह्या निमित्ताने मी हे केलेलं आहे विधी, तरी माझं कर्ज फेडण्यासाठीचा मला मार्ग दाखवावा, कुठल्याही प्रकारे माझ्या लक्ष्मीची प्राप्ती व्हावी आणि माझी कर्जातून मुक्तता व्हावी. हे असं तिथं बोलायचं, नमस्कार करायचा पाण्याला, परत तिथं आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं, स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं, ह्याच्यातून तुम्ही मार्ग दाखवा म्हणायचं आणि घरी यायचं. घरी येऊन स्वच्छ हातपाय तोंड धुवून घरात प्रवेश करायचा, परत कुलदेवतेच्या समोर बसायचं, मग देवघरामध्ये बसायचं, पाया वगैरे पडायचं आणि झालं. मग एवढा हा एकदम साधा सोपा उपाय, तुम्ही हा करून बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तरी सगळ्यांना हा उपाय आवडला असेल तर ह्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सर्वांना श्री.